आज आपण दुधातले मेथीचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. तर अर्धा किलो मी काळी खारी फोडून घेतली, त्याच्यानंतर उन्हात चांगली तापवून घेतली. अर्धा किलोसाठी पाव किलो खोबरं टाकायचं आहे. त्याच्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. अर्धा लिटर दूध गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये दीडशे ग्राम मेथी टाकली, तीन तास भिजत ठेवायची. एकशे पंचवीस ग्रॅम काजू घेतले, ते भाजून घ्यायचे. एकशे पंचवीस ग्रॅम बदाम घेतले, ते पण भाजून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. डिंक फुलवून घ्यायचा आहे पन्नास ग्रॅम. मेथी पण आपल्याला चांगली बारीक वाटून घ्यायची आहे दुधासकट. आता ही मेथी आपल्याला तूप टाकून चांगली परतून घ्यायची आहे, कलर चेंज होईपर्यंत. आता मेथी भाजून झाली की आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे खसखस, हलीम आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे, चांगलं मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर डिंक पण फोडून घ्यायचा आहे. गूळ मी फोडून घेतला आहे तीनशे ग्राम. आता आपल्याला खारी, खोबरं, काजू, बदाम, डिंक, मेथी सगळं एकत्र करायचं आहे गूळ टाकून. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचे आहे सुंठ पावडर, जायफळ पावडर, वेलची पावडर आणि तूप टाकायचं आहे. आणि लागेल तसंच तूप टाकायचं आहे, चांगलं मिक्स करायचं आहे आणि लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर असे तुम्ही थंडीच्या दिवसात असे दुधातले मेथीचे लाडू बनवून बघा, कडू लागत नाही जास्त.